Wardha नदीवर पुलगाव बॅरेज, लोअर Wardha आणि अप्पर Wardha ही धरणे आहेत. शहराचा विकास आराखडा तयार करण्यासाठी पाटबंधारे विभागाकडून पूर नियंत्रण रेषेचे सर्वेक्षण दोन हजार बावीस मध्ये करण्यात आले. याच सर्वेक्षणात पुलगाव, नाचणगाव, गुजरखेडा येथील ऐंशी टक्के क्षेत्र बुडीत क्षेत्र समाविष्ट केला होता. सर्वेक्षणानुसार या तिन्ही गावांची रेड झोन आणि ब्लू झोनमध्ये विभागणी केली असून रेड झोनमधील कोणत्याही बांधकामासाठी पाया दहा फूट उंच करावा लागतो, तर ब्लू झोनमधील बांधकामावरही बंदी घालण्यात आली होती. या संरक्षणाला अंतिम स्वरूप देताना पाटबंधारे विभागाने प्रशासन व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतले नव्हते. पाटबंधारे विभागाने केलेल्या चुकीच्या संरक्षणाची माहिती आमदार रणजित कांबळे यांना समजताच त्यांनी याबाबत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची भेट घेत हा सर्व प्रकार निदर्शनास आणून दिला. तिन्ही गावातील नागरिकांची बुडीत क्षेत्रातील बाहेर काढण्यासाठी दोन हजार बावीस पासून आतापर्यंत जवळपास चाळीसहून अधिक बैठका आमदार कांबळे यांनी अधिकाऱ्यांसोबत घेतल्या. यामध्ये जिल्हाधिकारी, पाटबंधारे विभागाचे नागपूर अधीक्षक अभियंता, नगरपंचायत मुख्याधिकारी, पुलगाव Wardha पाटबंधारे विभागाचे अधिकारी, नगर नरचनकार विभागाला बोलवण्यात आले. त्यानंतर पूर नियंत्रण रेषेचे पुन्हा संरक्षण करण्यात आले. पूर क्षेत्राचा नवीन सुधारित नकाशा नगरपालिकेला प्राप्त होताच नगरपालिकेने पुलगाववासियांना नव्याने जाहीरनामा काढून दिलासा दिलाय. नव्याने झालेल्या संरक्षणामुळे तिन्ही गावातील नागरिकांची सुटका झाल्याने त्यांना आमदार रणजित कांबळे यांचे आभार मानले. पुलगाव येथील अजूनही सीईडीच्या दोन हजार यार्डची समस्या कायम आहे. अशातच चुकीच्या संरक्षणामुळे तीन गावातील नागरिकांची समस्या तसेच बांधकामे होत नसल्यामुळे फटका बसत होता. त्यामुळे पुन्हा नव्याने संरक्षण करण्यात आले व नवीन पूर नियंत्रण रेषा निर्धारित करण्यात आली. त्यामुळे आता नागरिकांना होणारी अडचण दूर झाली आहे, असं आमदार रणजित कांबळे यांनी सांगितलंय. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.